Hello friend, B F C English and G K G S आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण अभ्यासणार आहोत प्राचीन इतिहासावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न, तेही सरळ आणि सोप्या भाषेमध्ये. चला तर मग मित्रांनो बघूया आजचा आपला पहिला प्रश्न. मित्रांनो आज हडप्पा व मोहेंजोदडो हे ठिकाणे कोठे आहेत हे आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. ऑप्शन आहे भारत, नेपाळ, बांगलादेश आणि पाकिस्तान. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय असणार आहे हे कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे पाकिस्तान. कारण भारतातील सर्वात जुनी नगरे ही एकोणावीसशे एकवीस आणि बावीस मध्ये पंजाब प्रांतातील उत्खननात हडप्पा व मोहेंजोदडो येथे सापडले आहेत आणि यांचा शोध लावलेला आहे मित्रांनो आर डी बॅनर्जी यांनी. हडप्पा संस्कृती ही जगातील प्राचीन ताम्रयुगीन संस्कृतींपैकी एक आहे मित्रांनो. आणि हडप्पा हे ठिकाण रावी नदीच्या काठावर तसेच मोहेंजोदडो हे ठिकाण सिंधू नदीच्या काठावर आहे मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणता ऋषी आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. ऑप्शन्स आहेत वाल्मिकी, व्यास, कालिदास आणि तुलसीदास. तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजेच व्यास. कारण महाभारत हे महर्षी व्यास यांनी लिहिलेलं आहे मित्रांनो आणि मूळ रामायण हे ऋषी वाल्मिकी यांनी रचलेलं आहे. तसेच कालिदास यांचे जर ग्रंथ आपल्याला विचारले तर त्यांचे ग्रंथ आहेत मित्रांनो मेघदूत, कुमार संभवम, रघुवंशम, अभिज्ञान आणि शकुंतलम हे कालिदास यांचे ग्रंथ आहेत मित्रांनो. तसेच आपल्याला संत तुलसीदास यांचे ग्रंथ जर विचारले तर ते आहेत मित्रांनो रामचरितमानस, कवितावली, बरैवे आणि रामायण. आणि महाभारत हे प्राचीन भारतातील सर्वात मोठे महाकाव्य आहे मित्रांनो असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बघूया मित्रांनो आता पुढचा प्रश्न. नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राजाच्या काळात बांधलेले आहे हे आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत मित्रांनो नल राजा, आदिलशहा, मोहम्मद आदिलशहा आणि इब्राहिम आदिलशहा. तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे हे कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजेच इब्राहिम आदिलशहा. कारण तारीख ए फरिश्ता या ग्रंथामध्ये हा किल्ला नळ राजा याने बांधला असा उल्लेख करण्यात आलेला आहे. तसेच यावरून या किल्ल्याला नळदुर्ग असे नाव मिळाले आहे मित्रांनो. तारीख ए फरिश्ता हा ग्रंथ मुस्लिम इतिहासकार फरिश्ता यांनी लिहिलेला आहे. आणि नळदुर्ग किल्ला जर विचारला तर कोणत्या जिल्ह्यात आहे, तर मित्रांनो नळदुर्ग हा किल्ला धाराशिव जिल्ह्यात आहे असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. वेद तर तुम्हाला माहीतच आहे, सामवेद, ऋग्वेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद हे चार वेद आहेत मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजेच सामवेद, कारण वैदिक काळात मंत्रांचे संकलन सामवेदात केले आहे मित्रांनो आणि सामवेदात संगीताचा उल्लेख केलेला आहे. यालाच भारतीय संगीताचा पाया असे मानले जाते आणि त्याला मधुराचे पुस्तक हे देखील म्हणतात मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. ऑप्शन दिलेले आहेत लुंबिनी, वैशाली, बोधगया आणि पाटलीपुत्र. तर गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते आहे तर कमेंट करायचे आहे मित्रांनो. मित्रांनो गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ आहे ते म्हणजेच लुंबिनी, कारण गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ आहे कपिलवस्तूजवळ लुंबिनी येथे गौतम बुद्ध यांचा जन्म झालेला आहे आणि इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे मित्रांनो. त्यांच्या आईचे नाव जर विचारले तर गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव होते मित्रांनो महाराणी महामाया म्हणजेच मायादेवी आणि त्यांच्या वडिलांचे नाव होते मित्रांनो राजा शुद्धोधन. पुढचा प्रश्न, महाबलीपुरमची स्थापना कोणी केलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. ऑप्शन्स आहेत पल्लव, पांड्य, चोल आणि चालुक्य. तर याचे योग्य उत्तर कमेंट करायचे आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजेच पल्लव, कारण महाबलीपुरमची स्थापना पल्लव राजांनी केलेली आहे आणि महाबलीपुरम हे सध्या तामिळनाडू राज्यात आहे मित्रांनो. जर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला की महाबलीपुरम हे सध्या कोणत्या राज्यात आहे तर योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो तामिळनाडू राज्यात आहे आणि तेथील रथ मंदिर हे प्रसिद्ध आहे मित्रांनो. तामिळनाडू राज्यामध्ये हे रथ मंदिर आज प्रसिद्ध आहे मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत मित्रांनो बँगलोर, म्हैसूर, हम्पी आणि विजयापूर. तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे ते कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो.
तर याचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजेच हम्पी. कारण विजयनगर राज्याची राजधानी आहे मित्रांनो हम्पी आणि हम्पी हे तुंगभद्रा नदीकाठी आहे मित्रांनो. जर तुम्हाला विचारलं की हम्पी हे कोणत्या नदीकाठी आहे तर तुंगभद्रा नदीकाठी आहे असे आपल्याला सांगता यायला पाहिजे मित्रांनो. आणि त्याची स्थापना केलेली आहे हरिहर बुक्क यांनी त्यांची स्थापना केलेली आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे, त्याची स्थापना केलेली आहे हरिहर आणि बुक्क यांनी त्यांची स्थापना केलेली आहे मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता ग्रंथ बुद्धांचा धर्मग्रंथ आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर कोणता बुद्धांचा धर्मग्रंथ आहे मित्रांनो? ऑप्शन्स आहे मित्रांनो ऋग्वेद, अरण्यके, त्रिपिटक आणि आगम. तर या चारही ग्रंथांमधून बुद्धांचा धर्मग्रंथ कोणता आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजेच त्रिपिटक. त्रिपिटक हा बुद्धांचा धर्मग्रंथ आहे मित्रांनो. हे बघा, बुद्धांचा धर्मग्रंथ आहे तो म्हणजेच त्रिपिटक. जैनांचा धर्मग्रंथ जर विचारला तर तो आहे मित्रांनो आगम. मुस्लिम यांचा धर्मग्रंथ जर विचारला तर मुस्लिम यांचा धर्मग्रंथ आहे कुराण. शीख यांचा धर्मग्रंथ विचारला तर तो आहे मित्रांनो गुरु ग्रंथ साहिबा. ख्रिश्चन यांचा धर्मग्रंथ विचारला तर तो आहे मित्रांनो बायबल. आणि हिंदू यांचा धर्मग्रंथ जर विचारला तर तो आहे मित्रांनो भगवत गीता. लक्षात घ्यायचं आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. मित्रांनो अजिंठ्याचे चित्र आपल्याला काय दर्शवते हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो रामायण, महाभारत, जातक आणि पंचतंत्र. बघा मित्रांनो आपल्या डोळ्यासमोर आहे हे अजिंठ्याचे चित्र. तर हे आपल्याला काय दर्शवते हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर मित्रांनो अजिंठ्याचे चित्र हे आपल्याला जातक कथा दर्शवते. अजिंठ्याचे चित्र हे आपल्याला जातक कथा दर्शवते आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठा येथे जगप्रसिद्ध लेण्या आहेत मित्रांनो. अजिंठा लेणी आहेत, वेरूळ लेणी आहेत, बीबी का मकबरा आहे, पानचक्की आहे, प्राणी संग्रहालय इत्यादी. मित्रांनो एवढ्या ऐतिहासिक स्थळ आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचे आहे, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. बघूया मित्रांनो प्रश्न.
संस्कृत कवी कालिदासाने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणते काव्य रचलेले आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. ऑप्शन्स आहेत रामचरितमानस, राग दरबारी, मेघदूत आणि कुमार संभव. तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे ते कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. मित्रांनो याचे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजेच मेघदूत. कारण मेघदूत हे कवी कालिदासाने रचलेले संस्कृत भाषेतील खंड काव्य आहे मित्रांनो. रामचरितमानस हे काव्य रचलेले आहे तुलसीदास यांनी. आणि कालिदास यांचे जर इतर रचना विचारल्या तर त्या आहेत मित्रांनो ऋतुसंहार, कुमार संभवम, रघुवंशम आणि मेघदूत इतके कालिदास यांच्या इतर रचना आहेत मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी आपण काही प्राचीन इतिहासावरील महत्त्वपूर्ण M C Q प्रश्न घेतलेले होते, ते या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे मित्रांनो आणि कमेंट करायला विसरायचं नाही. Thanks for watching this video friends.